नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्ली येथे भेट घेत त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली आहे. राज्य सरकारनं गडचिरोलीत पोलाद क्षेत्रात मोठा पुढाकार घेतला असून गडचिरोलीत आता देशाची स्टील सिटी म्हणून विकसित होतीये. या दृष्टीनं गडचिरोलीला मायनिंग हब म्हणून विकसित करण्यासाठी केंद्रानं सहकार्य करावं असं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलंय. मुघल बादशाह औरंगजेबाबाबत केलेल्या वक्तव्याप्रकरणी समाजवादी पक्षाचे मानखुर्द शिवाजीनगरचे आमदार अबू आझमी यांना अटकेपासून संरक्षण देताना सत्र न्यायालयाने त्यांची कानउघडणी केली आहे. त्यांच्यासारख्या ज्येष्ठ राजकारण्यानं कोणतेही बेजबाबदार विधान दंगली भडकवू शकते. त्यामुळे आझमी यांनी प्रसिद्धी माध्यमांना मुलाखती देताना संयम आणि सावधगिरी बाळगावी अशी ताकीद न्यायालयानं त्यांना दिली आहे. खास पारंपरिक वेशात आणि गीत व नृत्यांच्या साथीनं बंजारा समाजात होळीचा सण उत्साहात साजरा केला जातोय. त्यानिमित्तानं महिला व बालकल्याण मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर यांनी बंजारा भगिनींसोबत होळीचा सण साजरा केलाय. पारंपरिक नृत्य, लेंगी गीते, रंगोत्सव हे वैशिष्ट्य असलेली अनोख्या पद्धतीची होळी साजरी करण्यासाठी महिला भगिनींसह नागरिक मोठ्या उत्साहानं या उत्साहात सहभागी झाले होते. दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य मंत्री नितेश राणे सातत्याने करतायत. संविधान रक्षणाची शपथ घेऊन संविधानाची पायमल्ली ते करतात, म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून वगळावं अशा आशयाचे निवेदन अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देण्यासाठी गेलेल्या छात्र भारती यांच्या कार्यकर्त्यांना धक्काबुक्की करण्याचा प्रकार काल संगमनेरमध्ये घडलाय. तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरून आला आहात, हिंदूंच्या विरोधी बोलता असा आक्षेप घेत छात्र भारतीच्या कार्यकर्त्यांना धक्काबुक्की करण्यात आली आहे. पुण्यातील स्वारगेट स्थानकावरील घटनेनंतर एस टी महामंडळानं सर्वच आगार व बस स्थानकांचा सुरक्षा विषयक ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार अहिल्यानगर विभागाचे पाहणी अहवाल वरिष्ठ कार्यालयास पाठवण्यात आला असून या ऑडिटमध्ये तेहतीस पैकी सतरा बस स्थानक अनेक सुरक्षाविषयक त्रुटी आढळून आल्यात. एस टी महामंडळाचे तेहतीस स्थानक व अकरा आगार आहेत. त्यांची सुरक्षाविषयक पाहणी करून अहवाल पाठवण्यात आल्याची माहिती विभाग नियंत्रण राजेंद्र जगताप यांनी दिली आहे. ठाणे शहरातील चेन्नई कोळीवाडा येथे होळीच्या पूर्वसंध्येला साजरी होणारी एक गाव एक होळी ही चळवळ गावकीचे एकजुटीचे प्रतीक मानली जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही चेन्नई कोळीवाडा कोळी जमात ट्रस्ट ठाणे यांच्या वतीने होळीच्या पूर्वसंध्येला एक गाव एक होळीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व आगरी कोळी बांधव महिला पारंपरिक वस्त्र परिधान करून एकत्र येत मोठ्या उत्साहात होळी साजरी केली गेली.
सतीश भोसले उर्फ खोक्याला दोन दिवसांपूर्वी प्रयागराजमध्ये अटक करण्यात आली होती. तर आज सतीश भोसले उर्फ खोक्याला घेऊन बीड पोलीस छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळाकडे दाखल झालेत. आणि दुसरीकडे आता वन विभागाने सतीश भोसलेच्या शिरूर कासार गावात असलेल्या घरावर बुलडोजर फिरवलाय. वन विभागाच्या जागेवर हे अनधिकृतपणे घर बांधण्यात आलं होतं, त्यामुळे आता वन विभागाने ही कारवाई केली आहे. याआधी वन विभागाने नोटीस पाठवली होती, पण अठ्ठेचाळीस तासांमध्ये कोणतंही उत्तर न आल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी बुधवारी युक्रेनच्या सीमेवरील रशियाच्या कुर्स्क प्रांताला भेट दिली आहे. यावेळी पुतीन लष्कराच्या गणवेशात दिसलेत. बुधवारी पुतीन मोर्चावरील लष्करी कमांड पोस्टवर पोहोचले असून कुर्स्क भागातील बहुतेक भागातून युक्रेनियन सैन्यांना माघारी पाठवल्याबद्दल पुतीन यांनी आनंद व्यक्त केलाय. अमेरिकेच्या प्रस्तावित तीस दिवसांच्या युद्धबंदीवर रशियानं कडक भूमिका घेतली आहे. बुधवारी रशियन राष्ट्राध्यक्ष कार्यालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की अमेरिका रशियाशी थेट चर्चा करेपर्यंत कोणताही निर्णय घेतला जाणार नाही. जर अमेरिका आमच्याशी थेट संपर्क साधेल तरच रशिया करारासाठी सहमत होणार असल्याचं सांगण्यात आलंय. मुंबई इंडियन्सच्या संघाने वुमन प्रीमियर लीगच्या इतिहासात दुसऱ्यांदा अंतिम फेरीत धडक मारली आहे. मुंबईने एलिमिनेटर सामन्यात गुजरातला ऑल आउट करत सत्तेचाळीस धावा आणि पाच चेंडू शिल्लक ठेवत पराभव केलाय. यासह मुंबई इंडियन्सने दुसऱ्यांदा डब्ल्यू पी एलच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.